चला भाऊ, शेवटचं पिल्लू बी अंड्यातून निघलंय, पण लय कमजोर आहे भाऊ. खालून सगळं त्याचं रक्त येऊ राहिलंय. आता त्याला बल्बाखाली ठेवलंय इथं वाळायला. बघू थोडा 1-2 तासांनी काय होतंय काय नाही. एवढं रक्त निघलं की बरं त्याचं धुवून काढलंय मी, बघा लाल पाणी झालंय पूर्ण. करतोय तडफड उचलायला उठायला. बघू काय होतं आणि काय नाही. आता 1-2 तासात कळणच आपल्याला. बाकीचे इथं कोंडून ठेवले 3. आज नाही जायचं खुरपायला?
हे काय निघायचं ना, चहा घेतात आणि जातात.
होय का मम्मी?
हम्म.
चहा घेतला जायचं.
हम्म.
आजीचं अजून ब्रशच चालू आहे. होय आजी, आजी सगळ्यात लेट, सगळ्यात आधी उठले, सगळ्यात लेट केलंय. काय गड्या आजी, सगळ्यात लेट उठले ते, लवकर उठले आणि सगळ्यात लेट केलंय ब्रश.
तू धुईन तू आण.
मी राहिलो का?
तू सगळ्यात
मी राहिलोय अजून. चला बघू. बाबाची पॅन्ट बघ कशी झाली सगळी चिखलानी, कशी बेकार भरली भाऊ.
त्याच्यात हे करावं लागेल.
आता ही पण पॅन्ट तशीच होईल. पॅन्टच राहील नाही, वाळानातच कपडेच वाळानात.
अंडरपॅन्ट.
हा ना,
आता ते खाली यायचं
चहा पिऊन चल. एवढं गवत उचले आम्ही खुरपीवर.
आज सगळं होईल नाही ना?
सगळं म्हणजे इकडचं होईल, सगळं नाही व्हायचं.
कोण सगळं नाही व्हायचं आजी?
भूत आहे.
भूत नाही येत, पण आता लवकर होत टपा टपा म्हणून म्हणलं. हा
वाटत
बरं, आवरतो, लगेच जाऊ. कोणता खजिना आणला आजी तुम्ही?
हे जुनं आणलेलं बरोबर आहे,
होय आजी,
हे घासाचे ते.
बरोबर आहे.
एवढा खजिना आहे काय?
असं दे हे बाई, हे पाहिजे.
ते ते घासाचं हे चार
वाकडे बघ.
कोणते वाकड आहे
असं नाही.
बाबाच्या.
ते तर लय बारीक, त्या जीवच नाही काहीच.
बारीक ते हातोडा घे बरं इकडे घेऊ.
वाकन ते हे घ्या.
ते बार
नाही नाही, तुम्हाला नाही माहिती.
काय करतेत काय माहिती आता. तिथंच तिथंच टोला द्या त्या लाल लालच्या तिथं. या लालच्या तिथं आहे. हा तिथंच लालच्या तिथं आहे. तिथं नाही हो, लालच्या तिथं आहे. हा तिथं आहे. आजूक बारीक वेळा सापडला बाबा. या बघा, जुन्या घरी पिंपळाच तिकडे तेव्हा राहत होतं ना, घर होतं ना आपलं, तवाचा येऊ बाबाने आणला होता. <laughs> एवढा एवढा बारीक. ते दोन तवाचेच दिसते आहे ना बाबा? हे काय, हे दोन तवाचेच आहेत. कशाचे बनवले होते?
कानशीचे.
कानस का पातळ आहेत बाबा ते.
चला.
आता तू चहा आता घेशील, बाबाला उठील लगेच तडकनी. माहित झालं का? जरा बाबा एक राहू द्या तिथं, मी आलो थोड्या वेळाने मी घेईन.
राहून देईल बाहेर. राहून देईल बाहेरच तिथं.
हा ना, मग हे दोन बाबाकडे देतो, बाबा नेते ना तिकडं. मी आलो का मग मी घेईन थोडं.
याला लई सारखावं लागन पुढं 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 याचं हा.
मग ते मला द्या. कालीकडच्या 6 रांगा झाल्या होत्या, आता इकडं बी झालतं, आता तिकडच्या फक्त ते आहे ना अर्ध्या राहिल्यात, मग पलीकडचं वावर राहिलंय थोडं, मग झालं सगळं गवत काढून. उगलं मम्मी ते काल झाड तुटलं होतं ते
काय माहिती मग काय ते तिकडं वाकलंय
कुठं आहे ते? कुठं आहे? अरे देवा, नाही झालं ते सक्सेस, सक्सेस नाही झालं ते.
तरी मी लावायची
हे काल आहे ना तुटलं होतं, नाही उगलं ते, मेलं ते झाड. आज होईन नाही एवढं बाबा,
होईन होईन.
इकडं नाही की एवढं निघत ते वेळकेनी एकदम भारी.
हा हा भारी निघत आहे.
हा मग काय टेन्शन,
फक्त खुरपं जरी फिरीला बारीक गवत हे झालं का, हा तर त्याला जास्त येत नाही म्हणा, पण निदान उलतं पालतं होतं.
मरत मग ते. हा
मोठं घ्यायचं, बारीक बारीक सोडून द्यायचं, मग त्याला काय, फक्त उलतं पालतं करायचं, खुरप्या खालून घालायचं म्हणजे
मग काय. आता फक्त एवढा टप्पा राहिला ह्यो, आणि तिकडचं वावर, तिकडच्या वावरात एवढं नाही, तिकडं फक्त पळायचं.
पळायचं म्हणजे.
तिकडच्या वावरात एवढं नाही आहे गवत आहे ना आजी?
मग कसं दिसत गं वाचेल लागल्यावर मग.
असं नाही आहे अगं, असं नाही, एवढं नाही आहे या वावरात, जेवढं तेवढं नाही आहे. हो काहीतरी त्या वावरात. मला हे गवत टाकायचंय भो बांधाला.
याच्यात सगळं
हे बघा या वावरात स्पष्ट दिसतं लगे, एवढं नाहीये. हे बघतोय ना, हे थोडं थोडं बारीक बारीक आहे, अजून मोठं व्हायला वेळ लागत त्याला, तवर खुरपून बी होऊन जाईल. खुरपून झालं की लगे खत टाकायचं आहे, लगे पाळी घालायची आहे. बाबा खत कोणतं घालायचं?
19 19 15 15, नाही तर ते 26, ते नको, ते लई
हा 10-26.
लय महाग आहे.
हे महाग तर सगळीच आहेत, 1500 आणि 1600च्या खाली एक पण नाही आहे.
नाही नाही,
युरिया द्या माझ्या मते डायरेक्ट खत बीत. राजेश फवारा चालू आहे,
सर्किल चालू आहे,
उसाला चालू आहे, उसाला. मला वाटलं सर्किल चालू आहे. सर्किल मारायचा आहे फवारा, कोणता माराव?
सर्किल होय.
हा
टवटवीचा याच्यातला असतो म्हणजे टॉनिकचं, तर आपल्याला इला टॉनिकची काय आवश्यकता नाही आहे सध्या.
ते ह्यो काय रे यायचा कोणता आहे ह्यो जास्त काय रे यायचा?
आत्ताच नाही ते.
मग ते कधी असतो?
ते आता हे असं माथा अजून फोडा की ते नाही मग त्यावेळेस.
सप्टेंबर. हा मग काय टेन्शन नाही.
हां त्यावेळेस असतो.
मला फवाऱ्याचे नोझल पण आणायचे, फवारा ते मागच्या वेळेस आहे ना, मागच्या आधी आपण एवढं नव्हतं करीत, पण यावेळेस कपाशी म्हणजे कपाशी झाली पाहिजे.
आणि नऊ झालं ते सगळं रेडी करून ठेवायचं आता.
टार्गेटच ठेवलंय बाबांनी, एका एकरात 7 क्विंटल निघली पाहिजे.
हा हा
ऐक नाही बाबा?
हा निघा ना, निघ.
आपली किती निघलेली एका एकरात? जास्तीत जास्त 5 निघलेली आहे. अजून 2 क्विंटल वाढायचंय बाब फक्त आपल्याला.
वाढ
काल चष्मा भेटला नाही बरं का बाबांचा, आज त्यांचा फोन आलता की बाबा झालाय चष्मा. बघू आपण, आलोच आहे जवळ जवळच. चला कायच करावं भाऊ, अजून का मेडिकल नाही उघडं झालं. आता कधी उघडत आणि कधी नाही. कधी उघडत मेडिकल?
मेडिकल एक 10 मिनिटांनी.
10 मिनिटांनी का?
डोळ्यात काय झालं?
बाबा
हे तर दवाखान्यात.
चला भाऊ, येतो चक्कर मारून मी आता. काय चष्मा एक का भेटा ना बाबा. चला थोड्या वेळाने येतो आता, 10 एक वाजता, 9 वाजलेत आता, 10 वाजता येतो. चला भेटला भाऊ चष्मा. ए नंबर गेला का माझा? नाही नाही, नंबरवरच बोट ठेवलंय मी, मला वाटलं नंबरच गेला. चला घरी, रस्त्याचं काम चालूच आहे इकडं. खुश खबर आहे आपल्याकडे एक, डायरेक्ट खुश खबर, डायरेक्ट खुश खबर. पैसे नाही आले धरे बघा बरं, खोलून चष्मा घालून ठेवायचा, आता काढायचा नाही डॉक्टर म्हणले. सोलर आठवड्याभरात येईन म्हणतोय तो.
म्हणला का?
तो म्हणतो मी टाकतो तुमचं नाव, नाव टाकतो म्हणलं.
हा
तो म्हणला पुढं
पुढं नाव टाकतो ते मग अजून नव्हतं टाकलं का?
पुढं याच्यात हो डिलिव्हरीसाठी.
हा हा हा
आता ते आठवड्याभरात येईन ते एखाद्या, मग आता काय माहिती, तरी लावीन त्याला फोन.
त्याचा फोन आला.
3 HP आपण 70 मीटर पाईप दिलता ना?
हा
हां 70 दिसतं का आता?
लई भारी दिसतो, लई भारी.
हा आता ते काढायचं नाही कधीच, झोपतानीच काढायचं फक्त.
हा
आता काढायचंच नाही, आता घातला घातला आता.
चकचका दिसतंय सगळं.
मग
नंबर
नंबर बदलले ते. आता काय काढला
अरे ते हे भाऊ घाम आहे घाम.
काय? अहो घाला घाम असं ते काय घाण होणार आहे काय? हो घ्या.
नाही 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 याच्यात घेतो ना आता.
अहो तो घाला ते काय ते
नाही ही माती ते हा हे आपलं आता तिथं आंघोळ केलं का तेच करेल.
मातीत पडला बिडला मग असं वाचताना झालं.
ते पत्ता नाही दिला का त्याला बरोबर पाथडी रोड.
पत्ता आहे, पण ते आपलं गाव शाव याच्यात येतं ना, आधार कार्डवर तुमचं भगूर आहे ना, आणि वावर शावगावमध्ये आहे ना, आपण भगूरमध्ये राहतो, असा विषय आहे ते, त्याच्यामुळे ते घोळ होतो.
हा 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 मग बघून बस.
काय काय नाही, ते तिथं आपल्याला ते शावगावलाच घ्यायला जावं लागणार आहे खंडोबा मैदानात, कुठं आलं तरी ते तिथंच येणार आहे.
नाही नाही बघून बस, बघून बस.
इकडं बसायचं का? जेवण झाले
नाही नाही एवढं झालं का मग जायचं आपल्याला तिकडं.
इकडं बसायचं का मग?
हा
बरं आहे, बरं आहे. खड्डा घ्यायला चालू करावं लागन भाऊ. खड्डा घ्यायला मी विचारलं 800 रुपये घेतोय देव.
आपण घेऊ.
एवढं एवढं खड्डं घ्यायला म्हणलं मी कुदळीने घेतो ना भाऊ, पारीनी कुदळीने.
ऐ, आपण खड्ड्याला आपण करू.
खाली माती किती, दगड किती किलो खोले?
अरे आपण याला नव्हते का केळीला, केळीला ना 4 4 आणि 3 7, 4 फुटाच्या पुढे जाईल.
नाही नाही, खाली दगड किती खोले? 4 फूट जाईन का? हा, मग काय टेन्शन, तेवढंच लागत तिथं.
4 फुटाच्या पुढं, 3 फुट, 3 फुट ते तिकडं.
4 5 4 5 फूट लागत.
आपण केळीला खड्डे केवढं घेतले होते मी.
नाही मला नाही, तुम्हीच घेतले होते.
इतकले.
त्याला बारीकच घ्यायचंय.
तसंच घेऊ आपण.
बारीक म्हणजे असं 2 4 2 2 एक वीत आणि एवढं असं युवा एवढा घ्यायचंय. 1 फूट खड्डं गोल घ्यायचंय.
हा हा,
मटेरियल आपल्याला घालायचंय त्यात सिमेंटचं आणि ते खड्डं करतो ना मोठं, आणि ते मटेरियल जास्त आपलं जाईल.
थोडी बघा बाबाची.
खडी बघू ना, खडी बघावं लागन, वाळू बघावं लागन, सिमेंटची गोणी बघावं लागन. मस्त कुठं नाही आता.
एक दीड.
अजून स्वयंपाक करायचा काय? मग तुम्ही तर 4 वाजता नाही यायला.
4 वाजते.
आता मम्मीने ते म्हणून राहिली इथं परत रोटा मारून टाक, रोटा मारून टाकू. आता ते इकडे खुरपी देन, मी इकडे रोटा मारून टाकेन. तवर जमन ना पण रोटा रोटा मला जमन पण वावराला जमन का मला ते म्हणायचं. हा,
ना.
खालचं वर नाही ना यायचं
खालचं काय आता?
वल.
येऊन दे ना मग.
पावसाचा भरोसा नाही आता, पाऊस येतो का नाही.
आज लई कळकळ करते.
टाकतो मारून मग काय, ते पाईप बी उचलावं लागते नंतर उचलून आणल्यावर ट्रॅक्टर.
हा, आपल्याला ते आलं का आपल्याला लई तयारी करावं लागेल.
बाबाला आलं टेन्शन सोलरचं आता.
हा ना, करू का?
नव्हतं वाटलं पिल्लू सर्वाईव्ह करीन, पण पिल्लानी केलं भाऊ सर्वाईव्ह. अजून मान ते धरीना बरं, ते पण हातपाय हालीत आहे. खालचं बी मस्त झालंय रिकवर आता, धरीन मान ते बी लवकर. जाऊन दे बल्पा खालीच पाणी पेरे हो इथं वाळत इथं वर. पाय बी धरीत नाही अजून, धरीन पण लवकरच. मारा उडी आता इथंच. मोठले पंख झालेत बाबा.